नमस्कार मंडळी, मी आहे Pramod Khare आणि तुम्ही पाहत आहात आपलं चॅनल Mi, Maze Ani Tumhi. मंडळी, आज आहे सव्वीस ऑगस्ट, सकाळचे साडेनऊ वाजलेले आहेत आणि मी आहे आत्ता पावसजवळ कुर्धे रत्नागिरी या गावात आणि तिथे आमचे फार फार म्हणजे चाळीस वर्षांपेक्षा जास्तचे स्नेही रामभाऊ देशमुख आणि त्यांचा मुलगा मंदार देशमुख यांनी बांधलेल्या या त्यांच्या गोकुळ. मंडळी, हे कुर्धे येथील सर्वेश्वर महाविष्णूचं देवस्थान. हे जे समोर तुम्हाला दिसतंय हे महाविष्णूचं देऊळ आहे आणि हे बाजूला दिसतंय त्याच्या मागे हे सर्वेश्वर महादेवाचं देऊळ आहे. इथून आपल्याला खाली असं उतरून जायला पाहिजे आणि खाली उतरून आपण देवळात जाऊ शकतो. ह्या दीपमाळा आहेत देवळाच्या समोर आणि हा जो गोकुळाष्टमीचा उत्सव या ठिकाणी चालू आहे, तर आपण आज रात्री त्या कृष्ण जन्माच्या उत्सवासाठी येऊया. या ज्या स्ट्रिप्स टाकलेल्या आहेत याच्यावरूनच चालत जायला लागतं, कारण बाजूला गेला तर माणूस नक्कीच आपटतो. संपूर्ण शेवाळाने भरलेलं आहे ते. तेव्हा आपण आज रात्री इथे येऊन जन्माचं कीर्तन बघूया, सोहळा. मंडळी, आपण आलो आहोत महाविष्णू मंदिर कुर्धे येथे. गोकुळाष्टमीच्या उत्सवासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. फार पुरातन असं हे गाव आणि हे मंदिर अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण अशा भोवत्या आणि टिपरी या ठिकाणी होते, ती चित्रित करण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. या मंदिराच्या रचनेवरूनच तुमच्या लक्षात येईल की ही खांद्यावरती घेऊन भक्तगण या मंदिराला परिक्रमा करतात आणि आपापल्या कलागुणांची सेवा त्याच्यासमोर सादर केली जाते. आपण ती पाहूया. आपण इथे गोकुळाष्टमीच्या उत्सवासाठी आलेलो आहोत. हे देऊळ बघा कसं छान सजवलेलं आहे.
अजून आई आणि
पालखी आता
गुरुराया रे गुरुराया,
सद्गुरु माय रे, जय जय सद्गुरु राय रे. हरि तव चरणे चेतन रमले जनमुनी केले काय रे.
गुरुराया रे गुरुराया रे गुरुराया रे गुरुराया गुरुराया रे गुरुराया रे गुरुराया रे गुरुराया. आणि म्हणजे काय म्हणताय म्हणजे त्यांनीच म्हणायचं, नाही तर आम्ही आहोतच. आता ते आले म्हणजे त्यांनीच म्हणायचं.
नारायण नाम तुझे अति पावन, नारायण नारायण नाम तुझे अति पावन. कमलापती कमल नयन, कमलापती कमल नयन, भयहारण भवतारण, भयहारण भवतारण, नाम तुझे अति पावन, नाम तुझे अति पावन. नारायण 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 नाम तुझे अति पावन. तू धरणी तूच गगन, तू धरणी तूच गगन, तुझ आप तेज पवन, तुझ आप तेज पवन, तू स्थितिलय रजनी तिल, तू स्थितिलय रजनी तिल, तूच कार्य तू कारण, तूच कार्य तू कारण, नाम तुझे अति पावन. नारायण नारायण कमलापती कमल नयन कमलापती, कमलापती कमल नयन भय.
अशा रीतीने प्रत्येक कोपऱ्यावरती गायन सेवा करून किंवा अन्य सेवा करून ही पालखी आता मंदिराभोवती फिरवण्यात येत आहे.
आता तुळशीजवळ नेण्यात येत आहे.
नमुनी चरणा. सुकवी रत्नमाला अतिशोभा यदि सुंदर पक्षाला.
तेव्हा मंडळी, आपण आहोत कुर्धे येथल्या श्री महाविष्णू मंदिरात. तर इथले आत्ता या ठिकाणी असलेले सर्वात जुने ग्रामस्थ आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत की हा उत्सव किती जुना आहे, हे गाव किती जुनं आहे. तेव्हा हे आहेत, काय आपलं नाव?
पांडुरंगानंतर हे रे
पांडुरंग अनंत बेहरे. तेव्हा बेहरे साहेब, मला सांगा आधी हे गाव किती जुनं आहे?
गाव फारच जुनं आहे. म्हणजे इथे महाविष्णूचं दंतकथेनं जे समजलं ते की इथे गल म्हणजे गलबत इथे या नदीतून इथे गलबत आलं आणि वादळामुळे ते अडकलं.
हा हा अच्छा.
तर तेव्हा त्या माणसानं, मालकानं इथे नवस बोलला नाही का की माझं गलबत एकदा माझ्या मार्गस्थ झालं की महाविष्णूचं मंदिर इथे मी बांधेन.
हम्म हा हा
म्हणजे याला हे दंतकथेनं हा इतिहास आहे, याला शेकडो वर्ष झाली.
हा तरी पण किती हजार एक वर्ष झाली असतील?
सहज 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 सहज.
अच्छा.
कारण आता काय, आता चक्रधरांच्या घरापर्यंत सुद्धा भरतीचं पाणी येतं, इथपर्यंत येत नाही आता, कारण नद्या खोरल्या त्यामुळे.
हो बरोबर. हा हो बरोबर आहे, पूर्वी यायचं.
पण पूर्वी यायचं आणि तेव्हा ती दंतकथा ही अशी आहे.
हा.
आणि हे महाविष्णूचं देऊळ तेव्हा त्या, आणि हे महाविष्णू देऊळ मूळ फडक्यांचं आहे.
अच्छा. होय का?
हा, हे कुर्धे ग्रामस्थांचं नव्हे, हे फडक्यांचं देऊळ आहे.
अच्छा. <laughs> अच्छा अच्छा.
हा, आणि ते फडक्यांचं देऊळ ते उत्सव करीत असत.
हा. पण मग हा आता गोकुळाष्टमीचा उत्सव किती वर्ष जुना आहे?
हा, तरी जाऊन सव्वाशे वर्ष होऊन गेली.
सव्वाशे वर्ष झाली.
होय होय, सव्वाशे वर्ष होऊन गेली अव्याहत.
अरे वा, अव्याहत अव्याहत चालू आहे. वा वा.
आणि इथे तो सुद्धा उत्सव ते फडके करीत आणि गावातले लोक त्यांना अल्पशी मदत करायची.
हा हा हा.
तेव्हा फार स्वस्ताईचा काळ, चार चार आणे जरी प्रत्येकाने दिले तरी खूप व्हायचे.
हो बरोबर.
आता चार आणे कशात जमायला.
अहो मला नव्याण्णव साली कीर्तनाची बिदागी शंभर रुपये मिळाली होती.
तर तर तेव्हा इथे पण उत्सव करीत आणि आमच्या गावातले लोक पावसाला महाविष्णूचं मंदिर आहे तिथे उत्सवाला जायचं पावसला.
हा. पावसला. हा
आणि तो एक दिवस असा काढला श्रावणातला, तिथे आमचे लोक जाऊन पुढे बसले
हम्म.
उत्सवाला सभा मंडपात, आणि पावसातले ग्रामस्थ असून त्यांना पाठी बसावं लागलं.
हा हा
तेव्हा तिथे ती शब्दाशब्दी झाली आणि ते आमच्या गावातले जे तिथे गेलेले ते सगळे उठून इथे आले.
हा
इथे आले या घाटीवरून खाली येतानाच त्यांनी ठरवलं की येत्या वर्षापासून आपण आपला उत्सव कुर्ध्यात करायचा महाविष्णूचा.
हा. वा वा.
आणि तेव्हापासून अव्याहत उत्सव सुरू आहे.
मग इथे आता गोकुळाष्टमीला इथे उत्सव होतो आणि हे बाजूला आहे ते महादेवाचं देऊळ आहे, सर्वेश्वराचं, तर तिथे महाशिवरात्रीला उत्सव
हो, हा, शंकराचं, सर्वेश्वराचं, ते तो महा महाशिवरात्र ते चक्रदेवांचं आहे.
चक्रदेवांचं आहे.
हा, आता ते चक्रदेवांनी गावच्या स्वाधीन केलं, कारण ट्रस्ट झाला ना मंडळ, त्यामुळे ट्रस्टमध्ये ते समाविष्ट झालं.
अच्छा. हा हा
आणि हे सुद्धा महा फडक्यांचं देऊळ हे आता गावचं म्हणूनच समजलं तर ट्रस्ट आहे त्याचं.
हा बरोबर. तुम्ही एवढी महत्वाची माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. तर पालखी परत देवळात आलेली आहे.
बालवृद्ध नाचतायत. जन्माचं कीर्तन सुरू झालेलं आहे. सौभाग्यवती चक्रदेव म्हणून या गावातल्याच रहिवासी आहेत. त्यांचं आता श्रीकृष्ण जन्माचं कीर्तन सुरू आहे. कीर्तनाला एवढे माणसं जमणं हे बुवाचं भाग्य आहे.
राम कृष्ण हरे हरी जय जय राम. नवनीर नभामध्ये सुद्धा दाटी झाली होती सुरवरांची. आणि पुष्प घेऊन हातामध्ये सगळेजण थांबलेत आणि इतक्यामध्ये त्या देवकीला पुत्ररत्न प्राप्त झालं. भगवंतानी अवतार देवकीच्या पोटी घेतला. अमर कुसुम घन वर्षती, अमर कुसुम घन वर्षती, तनन करती समस्त गंधर्व, तनन करती समस्त गंधर्व, सर्वत्राना झाले, सर्वत्राना झाले आनंदाचे असे महापर्व. राम राम हरे हरे राम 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 सीतापते राम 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 रघुत्तमा राम.
कृष्ण दर्शनासाठी येतोय.
गोविंद गोविंद गोविंद
तेव्हा मंडळी, हा होता गोकुळाष्टमीचा वैशिष्ट्यपूर्ण असा कुर्धे म्हणजे रत्नागिरीपासून वीस किलोमीटर अंतरावरती पूर्णगड रस्त्यावरती असलेल्या गावातील सर्वेश्वर महाविष्णूचा उत्सव. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, मित्रपरिवारात शेअर करा आणि हो, आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.